नमस्कार मित्रांनो, मी Kiran Sapte, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या आरसोड ब्लॉग्समध्ये. तर मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा जात आहे आपल्या झुडिओमध्ये. आज भाऊबीज आहे आणि आजचा ब्लॉग हा मराठीमध्ये होणार आहे. आज भाऊबीज आहे, जरा बहिणीसाठी जरासा शॉपिंग करायलाच चाललोय. बघूया तिला काहीतरी घेतो. आपला भाऊ पण जरा आपल्यासोबत आलाय, तर जाऊया जरा, तर शॉपिंग करूया. आणि मी भाऊबीज नाही म्हणवत, पण जरा बहिणीला जरासा गिफ्ट द्यायचं आहे म्हणून आलोय जरा झुडिओमध्ये. तर तुम्हाला दाखवतो तुम्हाला, चला यासाठी काय काय शॉपिंग करू. दोस्तों अभी आपण लोग आ गेले अंदर, म्हणजे सॉरी मराठीमध्ये ब्लॉग बनवायचा ना. मित्रांनो आता आलोय मी आता झुडिओमध्ये. तर जरा इथे आता लेडीज काउंटरला आलोय, बघूया काय तिथं. मला तर नाही समजत, असंच आलोय घ्यायला. तर जरा तिथं कपडे बिपडे घेतो मस्तपैकी, मग जातो. चला तुम्हाला दाखवतो पुढचा काय कसा विषय. तर मित्रांनो मला काही समजत नाही पोरींचं काय घ्यायचं ते, मला काही समजेना. आता आपली बहीण स्वतः येते, तर ती आलं की बघू तिला काय घ्यायचं आहे ते. फक्त आपलं पैसा द्यायचं काम आहे. भाऊबीज आहे, तसं भाऊबीज तर म्हणवत नाही, म्हणजे काय असं जास्त काय मग म्हणवत नाही, कारण की मला नाही जमत. तर काहीतरी गिफ्ट आपल्याला द्यायचं आहे तिला, तर जरा गिफ्ट देतो तिला. आधी येऊ द्या, मी आता हे स्टुडिओमध्येच आहे, तर इथं हे करतो आणि मग ती आले की दाखवतो. चल. तर मित्रांनो आपण आलेलो बहिणीची शॉपिंग करायला, पण आता माझीच शॉपिंग चालू आहे, म्हणजे माझी आणि माझ्या भावाची शॉपिंग चालू आहे. आता आम्ही आमचीच शॉपिंग करतोय. सगळं फिरतोय आता, काय करत यार, आम्हाला कायच समजेना. पोरींचे कसे कपडे असतात ना, आपल्याला काय समजत. आपला कसा 200 रुपयाचा लगेच टी शर्ट उचलायचा, तर ते 500 रुपयाची पॅन्ट उचलायची, सॉरी 300 रुपयाची पॅन्ट उचलायची, काम 25 करतो आपण. पण ह्या पोरींचं कसं आपल्याला समजत नाही ना रे. आणि माझ्या बहिणीचे पण लय आहेत बाबा नखरं. ते आता इकडे येते, आता आली की ती ती घेईल, स्वतः चॉईस करेल. आपण फक्त असे खिशातनं पैसे टाकायचे, बाकी काय नाही. आणि कंगाल व्हायचं आपल्याला. चला ते आले की हे करतो. मित्रांनो आता आपली बहीण आलेली आहे, आता जरा शॉपिंग करेल, तर बघूया शॉपिंग करूया चांगलं काय ते मस्तपैकी. मग काहीतरी घेऊन देतो तिला. बघा भाऊ आणि माझी आईस पण आले, म्हणजे मम्मी पण आले, पण आता बघतायत कपडे बघतायत. बघूया जरा जरा यांना घेऊन देतो कपडे, मग भेटू नंतर. चला मित्रांनो, आता जरा बहिणीची शॉपिंग चालू आहे. माझा पॉकेट पण हरवलाय,
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
तरी पण बघूया, चालते गेले तरी चालेल आणि चालते गेले तरी चालेल. जरा घेतो तिला कपडे, मग नंतर भेटूया बिलिंग काउंटरवरती. चला तर मित्रांनो, एकदाची बहिणीची शॉपिंग झालेली आहे. जास्त काय तिने पण घेतलं आणि तिला पण माहीत आहे की जरा भावाचा पॉकेट हरवला आहे, तिने पण काही जास्त काय घेतला नाही, थोडंसं सामान घेतलं नाही तिने. तर चला आता जरा बिलिंग काउंटरला आलोय, जरा बिल बिल करूया आणि मग नंतर जाऊया. चला तुम्हाला भेटतो पुढे. तर मित्रांनो बघू शकतोय, जास्त काय बहिणीने काही घेतलं नाही. मी जरा लाईन लावलं इथे. चला तुम्हाला दाखवतो पुढे भाऊबीज करताना. चला तर मित्रांनो, जरा शॉपिंग करून झाले, जास्त पण खर्च आला नाही. अंडर 1000 म्हणजे हजाराच्या आतमध्ये आलं, काय टेन्शन नाही. थोडीशी शॉपिंग केली, माझ्यासाठी तर मी नाही काय केली, मी काय करतच नाही. ते दाखवतो तुम्हाला नंतर. आता मावशीकडे आलोय, बघू शकते आपली अरे मावशी. चला जातो आतमध्ये.
का दुली म्हणा, हे म्हणा, भांड्या म्हणा, भांड्या बिंड्या तुझ्या काय?
मित्रांनो भाऊबीज चालू झाली. मस्त आमची मोठी बहीण आणि हा मोठा भाऊ म्हणजे मावशीचा पोरगा, या आमची मावशी आहे.